अ, एकतर अ, इथली जी स्पेंडिंग कॅपॅसिटी आहे लोकल लोकांची, आम्ही ती लक्षात घेतली आहे. प्लस आमचे जे सगळे रॉ मटेरियल्स आहेत त्यातले मोस्टली जे कॉस्टली मटेरियल, जसं की नारळ आहे, कोकम आहे, फिश आहे, याच्यातले एक बरंचसं प्रोडक्शन हे आमचं घरात घरचं प्रोडक्शन आहे, कारण घरची झाडं आहेत. सो आम्ही त्या गोष्टीसाठी प्रयत्न केला आहे की इथल्या लोकांना ते खायला मिळावं. जे मुंबईची टेस्ट आहे, पुण्यातली टेस्ट आहे, ती इथल्या लोकांना खायला मिळावी असा आमचा प्रयत्न आहे. म्हणून आम्ही अ, दादांनी अ, इथली जी आमची अ, आम्हाला जे आम- ज्या प्रकारचा सपोर्ट केला आहे तो खूपच चांगला आहे. आणि अ, दादांनी जो यूट्यूब चॅनलच्या थ्रू आमच्यासाठी अ, जी मेहनत करतोय त्याच्यासाठी दादांना नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा.
ठीक आहे, मग आपलं चॅनल आहे कोकणी संवाद, त्याला सबस्क्राईब करा आणि ज्यांनी सबस्क्राईब केला आहे त्यांचं पण धन्यवाद. मग ताईचा नाही नाही इकडे आलात तुला इकडे स्पॉट. तर मित्रांनो आता आपण आलो सिंधुदुर्गावरनं, सिंधुदुर्ग फोर्टवरनं आपलं बघायचं राहिलं, वॉटर स्पोर्ट गेलं आणि आता आपण दुपारचं नाही सॉरी रात्रीचं जेवतोय. आणि आपण तुम्ही दादरचं माजघर बघितलं आहे, सेम माजघर इकडे आहे कुडाळला. तर मग आज आपण जाऊया माजघरला, तुम्हाला दाखवतो माजघर, सेम दादरचं आहे. मग आपण तुम्हाला ॲड्रेस वगैरे ते सर्व काका. आणि आता आपण आतमध्ये जातो, सेम दादरला आहे तसंच त्यांचीच ब्रा त्यांचीच ब्रांच नाही बोलू शकतो, त्यांचं कॉपी काय मग सेम उभे तसंच
त्यांच्या वे
आणि हे पब्लिक जेवायला बसले, भुका लागल्या. आणि हे बघा तुम्ही बघू शकता ऑथेंटिक एकदम सोलकढी ऑर्डर केले, बाकीचं येत आहे. आणि तुम्ही पाहू शकता मेनू कार्ड सर्व एकदम रिझनेबल रेटमध्ये आपल्याला जरा मदत कर, रिझनेबल रेटमध्ये मेनू भेटून जाईल. हवं असेल तर तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर मिळून जाईल, नक्की इकडे आलं तर व्हिजिट करा. फिरायला पार्टी नाही, इकडे पण सगळ्यांना पार्ट्या आता वाजले पावणे दहा झाले.
तर मित्रांनो, तुम्ही पुणेरी पाट्या बघितलेल्या, तिकडे तुम्ही मालवणी पाट्या बघताय. खूप आवडलं मला ते, युनिकनेस आहे तिकडे. सर्व बोलता पुण्या पुण्याच्या पाट्या हे सर्व, आणि मला आवडलं मालवणी पाट्या. तुम्ही बघितलं तर काय आलेलं आवडले तर इतरांना सांगा व काही तक्रार असल्यास आम्हाला सांगा. मस्त दिलं, एकदम भारी आहे. पण इकडे आलो आणि असं आपण पुण्याला भरपूर पाट्या पाहिल्या आहेत, पुणेरी पाट्या ज्याचं नाव आहे, तर आपल्याला कोकणी पाट्या माजघरमध्ये पाहायला मिळाल्या. त्याबद्दल थोडं आपण ताईबद्दल जाणून घेऊया. ताई, ते आम्ही बघितलं पाट्या वगैरे सर्व, म्हणजे याच्याबद्दल थोडं थोडं सांगा मला. म्हणजे खूप मला खूप चांगलं वाटलं. आपण बोलतो पुणेरी पाट्या, हे पाट्या, आणि मग आम्ही बोलू शकतो या कोकणी पाट्या आपल्या कोकणातल्या.
हो हो.
आयडिया खूप खूप म्हणजे खूप चांगली होती, त्याबद्दल थोडं.
आम्हाला ॲक्च्युली ही कल्पना सुचण्याचं कारण असं होतं की आपण मोस्टली एखादी चुकीची म्हणजे वाईट गोष्ट असेल तर ती जाऊन दुसऱ्यांना सांगतो, पण जर ती आपण त्याच हॉटेल मालकाला सांगितली किंवा त्या ओनरला सांगितली तर त्याच्यामध्ये सुधारणा करता येऊ शकते, इम्प्रूव्ह होऊ शकते.
अजून इम्प्रूव्ह करू शकतो, बरोबर.
सो त्याच्यासाठी आम्ही ती गोष्ट केली आहे. कस्टमरना कॉन्फिडन्स दिलाय की तुम्ही स्वतः येऊन आम्हाला ती गोष्ट सांगा, आम्ही ती एक्सेप्ट करू हॉनेस्टली आणि आम्ही त्याच्यामध्ये इम्प्रूव्हमेंट करू. सो
ठीक आहे, एकदम चांगले आले, मला पण आवडले विचार आहे. आणि ताई तुझं नाव काय? नाव हा ज्योती.
ज्योती ज्योती म्हापणकर.
ज्योती ताईला नक्की येऊन विजिट करा आणि पर्सनली. तर मित्रांनो, आपण सोलकढी ट्राय करतोय, तर बघूया कशी आहे. प्रतीक, सोलकढी कशी होती?
बघू.
माजघर म्हणजे इन शॉर्ट तुझंच घर आहे माजघर.
क्या चालू है, क्या चालू है भैया?
काय बोलणार मग माजघर बद्दल, काय बोलणार सोलकढीमध्ये काय आहे, काय ट्राय केलं माजघरातलं? मग पाच पैकी दोन द्यायचे झाले तर किती देणार? पाच पैकी पन्नास. तर मग चला, आपण झालाय आपला टाइम, आता आपण निघूया.
येणार
तर मित्रांनो, तुम्ही पनीरचा पीस बघू शकता माजघरातला. बघा ती साईज आणि क्वांटिटी पण बघा कशी मस्त आहे, पीस पण मोठा आहे. आणि सर्व बघा खातात बघा कसे बघा, पनीरचा पीस तुम्ही पाहू शकता.
मीठ होतं ना? हा, दे ना.
तुलाच देते बघ.
मिठाची बरणी नाही.
जरा सिरियसली.
तर मित्रांनो आपण आता माजघरमध्ये आलोय आणि आपण जरा ताईशी जरा दोन शब्द बोलूया. तर मग चला, हे जरा माईक कॅरी कर, हातात ठेव. तर मग आणि आम्ही आज जेवण टेस्ट केला, उत्तम टेस्ट आणि पनीर वगैरे. तर आपण जरा ताईकडे विचारूया, जरा ताईला सांगूया म्हणजे माजघर खोलण्याचं मागचं कारण काय?
अ, नमस्कार. अ, माजघर खोलण्याची अ, कल्पना याच्यासाठी होती की जे लोकल इथले जे पब्लिक आहे त्यांना एक फॅमिली डाईन करण्यासाठी किंवा पूर्ण फॅमिलीसोबत सेलिब्रेशन करण्यासाठी एक चांगली जागा मिळावी, स्पेस मिळावी. अ, हे आमचं अ, मूळ उद्दिष्ट आहे हे रेस्टॉरंट खोलण्यामागे.
आणि मग ते लालबाग आणि हे तिकडचं माजघर आहे, म्हणजे त्याच्यावरून आयडिया आली की कसं काय?
अ, आम्ही आमच्या ह्याचं रेस्टॉरंटचं नाव आईचं माजघर असं ठेवलं आहे. सो आमच्या अ, प्रत्येक रेसिपीज ज्या आहेत ना ह्या मुळात आईच्या किचनमध्ये, म्हणजे लोकल कोकण किचनमध्ये अ, कोकणी अ, माजघरात जशा बनतात ना त्याचा टच देण्यासाठी हे ठेवलं आहे. म्हणजे आम्ही जवळपास जाण्याचा प्रयत्न पण करतोय त्या गोष्टींच्या.
आम्हाला हे सोलकढी सर्वांना तर जेवण तर सर्वच आवडलं, स्पेशली सोलकढी मला जास्त आवडली. तर सोलकढीबद्दल थोडं.
अ, सोलकडीचं आम्ही अ, स्वतः आंबा आंबा- नारळ बागायतदार आहोत, त्याच्यामुळे आमच्या स्वतःकडचा जो ताजा फ्रेश नारळ बनतो त्याच्यापासून केलेली जी सोलकढी असते ती डेली फ्रेश बनवली जाते. सो जी त्याची जी फ्रेशनेस आहे तो त्या सोलकढीमध्ये अ, दिल्या गेल्यामुळे त्याची चव ही उत्तमच तुम्हाला कायम मिळेल आणि ती तशीच मेंटेन आमच्याकडे मिळेल. सो
म्हणजे आपल्याला आता इकडे माजघरला यायचं असेल, आईचं माजघर, तर तर कसं यायचं जरा थोडं?
अ, सोपं आहे ॲक्च्युली. म्हापण पाट रोड अ, हे आमचं लोकेशन आहे. अ, म्हापण मार्केटपासून अ, थोडंसं टुवर्ड्स कुडाळ आल्यानंतर अ, अगदी हंड्रेड मीटर्सवर आहे. म्हापण पाटच्या मध्ये दोन लँडमार्क्स आम्ही सांगू शकतो, म्हापण मार्केटपासून शंभर मीटरवर आणि माऊली मंदिर पाटपासून दोनशे मीटरवर लोकेटेड आहे. इव्हन आम्ही इंटरनेटवर मतलब इंटरनेटवर पण एक्झिस्ट करतो, तर तुम्ही तु- तिथून पण आमचं लोकेशन सर्च करू शकता.
Thank you आम्हाला हे इन्फॉर्मेशन दिल्याबद्दल. तर आम्ही परत येऊच इकडे.
नक्की.
आणि रेट तर एकदम हे रिझनेबल रेट आहे. ते मला रेटच्या बद्दल थोडं म्हणजे सर कोणाला म्हणजे असे सहज तर मी पण आलो जस्ट, आमचा पण बजेट ठरलेला, मी बोललो माजघरला जायचंय, म्हणजे बहुत म्हणजे कॉस्ट कॉस्टली होणार.
अ,
नंतर इकडे म्हणून बोललं.
अ, एकतर अ, इथली जी स्पेंडिंग कॅपॅसिटी आहे लोकल लोकांची आम्ही ती लक्षात घेतली आहे. प्लस आमचे जे सगळे रॉ मटेरियल्स आहेत त्यातले मोस्टली जे कॉस्टली मटेरियल जसं की नारळ आहे, कोकम आहे, फिश आहे, याच्यातले एक बरंचसं प्रोडक्शन हे आमचं घरात घरचं प्रोडक्शन आहे, कारण घरची झाडं आहेत. सो आम्ही त्या गोष्टीसाठी प्रयत्न केलाय की इथल्या लोकांना ते खायला मिळावं. जे मुंबईची टेस्ट आहे, पुण्यातली टेस्ट आहे, ती इथल्या लोकांना खायला मिळावी असा आमचा प्रयत्न आहे. म्हणून आम्ही अ, अगदी किफायतशीर दरामध्ये अवेलेबल करून देतोय.
नक्की ताई, चांगलाच विचार आहे तुझा आणि खूप पुढे जावं असं आमच्याकडून आहे. आणि आमच्याकडून छोटंसं एक यूट्यूब चॅनल आहे, त्यासाठी वे- म्हणजे आपल्या व्ह्युअर्सला काय सांगणार?
Thank
माझ माजघरला येत माजघरला येणार तर आहे, तुम्ही ॲड्रेस सांगितला, डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला सर्व ॲड्रेस मिळून जाईल, पण आमच्या व्ह्युअर्सला काय सांगणार?
Yes yes नक्कीच दादांनी अ, इथली जी आमची अ, आम्हाला जे आम- ज्या प्रकारचा सपोर्ट केलाय तो खूपच चांगला आहे. आणि अ, दादांनी जो यूट्यूब चॅनलच्या थ्रू आमच्यासाठी अ, जी मेहनत करतोय त्याच्यासाठी दादांना नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा.
ठीक आहे, मग आपलं चॅनल आहे कोकणी संवाद, त्याला सबस्क्राईब करा आणि ज्यांनी सबस्क्राईब केला आहे त्यांचं पण धन्यवाद. मग ताईच्या नाही नाही इकडे आलात, आपल्या इकडे स्पॉट भरपूर आहे, सिंधुदुर्ग किल्ला जसं आपण आता बघितलंय की एक्सप्लोर केला झाला, तर नक्कीच आईचं माजघर या आणि ताईला भेटा, एकदम रास्त दरात तुम्हाला सर्व काही मिळून जाईल. तर ताई पुन्हा एकदा तुझा धन्यवाद. मग भेटूया आपण.
Thank you, thank you so much. Thank you so much Neelu, thank you so much.
आपलं मित्रांनो आता आपण माजघरमधून बाहेर आलो, थोडा लेट झाला आहे त्यामुळे लवकर संपवतो. तर मग आजचा दुसरा दिवस पण एंड झाला आणि माजघरमध्ये खूप मजा आली. ताईशी भेटून मी खूप मजा आली. ताई पण ताई खूप फ्रेंडली आहे. तर नक्की या माजघरला तर व्हिजिट करायचंच आहे तुम्हाला. आणि आपला कोकणी सहवासला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय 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 बाय.